T B P news, आवाज तुमचा, साथ आमची. संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि पुरंदर हवेलीचे लोकप्रिय आमदार श्री संजय जगताप सर यांच्या निधीतून आज उरुळी देवाची येथील आदर्शनगर, माळ आळी आणि श्रीनाथ म्हस्कोबा मंदिर अशा तीन महत्त्वाच्या रस्त्यांचे भूमिपूजन उरुळी देवाची गावचे माजी सरपंच तात्यासाहेब भाडळे पाटील, माजी सरपंच लक्ष्मण नेवसे, माजी उपसरपंच अनिरुद्ध पाचपुते, युवा उद्योजक विकास शेठ भाडळे, कचरा डेपो संघर्ष समितीचे अध्यक्ष भगवान भाडळे, माजी सदस्य सचिन आडसूळ, युवा नेते मुन्ना पाटील भाडळे, माजी सदस्य सुभाष तिटे, वैष्णवी सिटीच्या चेअरमन राजश्रीताई नागणे ताई, माजी सरपंच महानंदाताई सातव, माजी उपसरपंच मीनाताई मोडक, सुवर्णाताई पाचपुते, माजी उपसरपंच संजय भाडळे पाटील, सागर टिळेकर, शैलेंद्र बाजारे, संजय सातव, बाळासाहेब सातव, रवींद्र सातव, डॉक्टर गणेश सातव, नाथाभाऊ सातव, आनंद अवताडे, अमोल तांगडे, राकेश तांगडे, भैया नेवसे, बाबू भाडळे पाटील इत्यादी मान्यवर उपस्थित होते. अगोदर आदर्शनगर येथे भूमिपूजन करण्यात आले. त्यावेळी माजी सरपंच तात्यासाहेब भाडळे पाटील यांनी आमदार फंडातून झालेल्या कामांची माहिती दिली आणि संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे आणि आमदार संजय जगताप सर यांनी पुणे महानगरपालिकेत विकास कामासंदर्भात मीटिंग घेतली असून आदर्शनगर परिसरात नव्याने स्ट्रीट लाईट, कात्रज रोड ते साठ फूट रोडपर्यंत राहिलेली स्ट्रीट लाईटची कामे लवकरात लवकर सुरू होणार आहे. साठ फुटी राहिलेला रोड कात्रज बायपास रोडपर्यंत देखील लवकरच पूर्ण होणार असल्याचे यावेळी बोलताना सांगितले. तसेच आदर्शनगर परिसरासाठी नवीन लाईटची डीपी देखील मंजूर होणार असून लाईटचा प्रश्न देखील मार्गी लागलेला थोड्या दिवसांमध्ये दिसून येईल. आदर्शनगरसाठी नव्याने बस सेवा सुरू करण्यासाठी खासदार सुप्रियाताई सुळे आणि आमदार संजय जगताप यांच्या पाठपुराव्याने लवकरच बस सेवा देखील सुरू होणार आहे. तसेच पुणे महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त आपल्या परिसराची पाहणी करणार असून विकास कामांना निधी उपलब्ध करून देण्यासाठी खासदार सुप्रियाताई सुळे यांनी तशा सूचना देखील केल्या आहेत. परिसराचा विकास करण्यासाठी सर्वांनी एकत्रितपणे राहून विकास कामे करण्यासाठी एक सगळ्यांनी एकत्रित प्रयत्न करणं गरजेचं आहे, तरच आपल्या परिसराचा विकास होईल, असे माजी सरपंच तात्यासाहेब भाडळे पाटील यांनी यावेळी बोलताना सांगितले. यावेळी माजी उपसरपंच अनिरुद्ध पाचपुते, राजश्रीताई नागडे तसेच सुभाष थिटे यांची देखील भाषणे झाली. यावेळी आदर्शनगर परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यानंतर उरुळी देवाची येथील माळ आळी आणि श्रीनाथ म्हस्कोबा मंदिर रस्त्यांचे भूमिपूजन करण्यात आले.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.